हिंदू हृदयसम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने कार्य करणारे शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक आणि राहाता शहर प्रमुख गणेश सोमवंशी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि दिमाखात संपन्न झाला. सामान्य कार्यकर्ता ते शहर प्रमुख असा प्रवास करताना सोमवंशी यांनी सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्याने लढा दिला आहे. अन्यायग्रस्तांच्या हक्कासाठी 24 तास तत्पर राहून कधी रस्त्यावर उतरून आंदोलन केले तर कधी तहसीलदार, पोलीस स्टेशन, नगर परिषद येथे निवेदन देऊन नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यामुळेच त्यांच्याबद्दल भावी नगरसेवक असा सूर नागरिकांमध्ये उमटताना दिसत आहे. वाढदिवस सोहळ्यास माजी मंत्री बाळासाहेब थोरात, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, शिवसेना जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे, महाविकास आघाडीचे धनंजय गाडेकर, शशिकांत लोळगे, नानासाहेब बावके, मुकुंद सिनगर, गणेश कारखान्याचे संचालक भगवान टिळेकर, माजी चेअरमन नारायण कारले, बाळासाहेब गिधाड, दीपक सोळंके, शिवसेनेचे सोमनाथ गोऱ्हे, अमोल गायके, अनिल बोठे, दीपक टाक, अमोल खापटे, अनिल बोठे, पेंटर माळवदे, नितीन सदाफळ, अमित महाले, शिवसेनेचे सुनील परदेशी, मनसेचे राजेश लुटे, मनसेचे विजय मोगले यासह विविध पक्षांचे नेते, मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शशिकांतजी, अमोल आपटे, खरं म्हणजे एक तर नावं सर्वांची घेतली पाहिजे, नाही तर एक तर नावच घेतली नाही पाहिजे. नावं राहिले असेल तर माफ करा. आमचे पाठीमागं असलेले राजेंद्रजी, सर्वच मित्रांनो,
शुभेच्छा आता दोघांच्या वतीने द्या तुम्हीच.
खरं म्हणजे आज या ठिकाणी हा आनंदोत्सव साजरा करताना खऱ्या अर्थानं मलाही आपल्या सर्वांना आनंद होत आहे. आपला एक कार्यकर्ता अत्यंत उत्साहामध्ये हा त्यांचा खरं म्हणजे पावसाने थोडासा हे केलं, परंतु गणेश सतत समाजाच्या संघर्षामध्ये लुटे मला दिसतात. संघर्षाच्या संघर्षामध्ये, आंदोलनामध्ये, गरिबाच्या प्रश्नामध्ये सतत त्यांचा सहभाग असतो. आणि समाजसेवा ही ईश्वर सेवा मानून आपण नेहमी समाजाच्या सानिध्यामध्ये काही ना काही करायचा प्रयत्न करतो. अशी ही करणारी मंडळी खालच्या स्तरामधली, कोणत्या प्रकारचं राजकीय आश्रय नाही, कोणत्या प्रकारचं धन नाही, कोणत्या प्रकारचं भांडवल नाही, परंतु गरिबाची सेवा हेच भांडवल आणि हीच ईश्वर सेवा समजून हे करतात. त्यामुळं अशी माणसं चमकतात, अशी माणसं समाजाला हवी असतात आणि समाजाच्या जवळ जातात. आणि म्हणून अशा या माणसांना मी या निमित्तानं खूप खूप मनापासून धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. तरुण वय आहे दोघांची पण, उभं आयुष्य त्यांच्यासाठी मोकळं आहे आणि आयुष्यामध्ये अशी तुमची धडपड, पण नेहमीच एक वाक्य लक्षात ठेवा, धडपड नेहमी सत्यासाठी राहू देत. सत्य हे शेवटी सत्यच असतं आणि सत्याच्या बाजूने आपोआप काहीतरी विजय होत असतो.
परंतु कधी कधी हे समाजकारण राजकारणामध्ये साऱ्या म्हणजे <laughs> घालमेली होत असतात. त्या घालमेलीच्यामध्ये कधी पडू नका, जाऊ नका. हाही जाताना आणि खरं असताना हे सर्व समाजकार्य करत असताना कमवायचं मान लक्षात ठेवा. बरेच माणसं हे करत असतात पण कमवायचं ध्यान नसतं, घराकडं ध्यान नसतं आणि मग ते घराचं ध्यान उगलं मग स्वतःला उकावं लागतं. हा फार महत्त्वाचा, छोटा राज्यकर्ता असेल मोठा राज्यकर्ता त्याच्या बाबतीत एक फार मोठं गणित आहे. म्हणून हे करत असताना स्वतःचं घर शाबूत राहील, आपली आर्थिक स्थिती शाबूत राहील, आपला छोटासा का बिझनेस तो शाबूत राहील, हे करण्याचा सतत प्रयत्न करा. बाकी किती करा, किती रात्री जागा, काही करा ते करा, पण हे शाबूत ठेवून करा. एवढा देखील मी या निमित्तानं एक संदेश कार्यकर्त्यांना किंवा आपल्या गणेशला देखील सांगेल, लुटेंना पण सांगेल. सर्वांना नानांच्या नाना तू बोलणार नानांच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं, शिवसेना पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मी गणेश आणि लुटेंना खूप खूप शुभेच्छा देतो.
नाही नाही, आता बोलायचं तुम्ही.
हे नगराध्यक्ष राहत्याच्या नगरपालिकेवर आपला महाविकास आघाडीचा झेंडा फडको ही मनापासून सदिच्छा साईचरणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांना या ठिकाणी भविष्यामध्ये येणाऱ्या ज्या काही संघर्षमय जीवनामध्ये विजय मिळो, नगरपालिकाच्या याच्यामध्ये त्यांच्या अंगावर गुलाल पडो, अशा प्रकारच्या गणपतींच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा त्यांचं भावी आयुष्याच्या बाबतीमध्ये त्यांना शुभेच्छा देतो.
पण या ठिकाणी आता अनेक मान्यवर उपस्थित आहात. याच प्रसंगी भानदासजी गाडेकर की जे राहता शहरामध्ये प्रबोधनाचं आणि स्वच्छतेचं काम करतात, त्यांची राहता शहराच्या स्वच्छ दूतपदी निवड झाली. त्यांचाही या ठिकाणी आपण सत्कार आणि स्वागत करत आहोत. या दोघांच्याही वाढदिवसाच्या निमित्तानं दोघेही सर्वसामान्य कुटुंबातले आहेत, परंतु कुठलाही राजकीय वारसा नसताना स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे यांच्या विचाराने झपाटून त्यांनी शिवसेनेचे काम हाती घेतलं. माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, पुढे चालून शिवसेना मनसे वेगळी झाली, परत एकत्र झाली, परंतु हे सर्व साहेबांच्या विचाराचे आणि विचाराने झपाटलेले कार्यकर्ते आजही गणेशकडे दिवसभरात 4-10 कामं येत असतात. सर्वसामान्यांना तो आपला माणूस वाटतो आणि सहज उपलब्ध असतो. त्या प्रत्येक कामाची तो तो काम तडीला लावतो. तीच गोष्ट राजेश लुटेंबद्दल आहे. दोघांनाही मी या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
यावेळी माजी सैनिक भानुदास गाडेकर यांची स्वच्छता दूत म्हणून निवड झाल्याबद्दल महाविकास आघाडीतर्फे त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. गणेश सोमवंशी यांच्या वाढदिवसानिमित्त झालेल्या या कार्यक्रमाने राहाता शहरात ऐक्याचे दर्शन घडले असून सर्वसामान्यांचा लढवय्या नेता म्हणून त्यांची प्रतिमा अधिक ठळक झाली आहे. प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहाता.